नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज आपण नवीन वर्षाच्या पार्टीसाठी अगदी झटपट दोन स्नॅक्स करणार आहे. तर पहिला म्हणजे स्नॅक्स तुम्ही बघू शकताय, अगदी कुरकुरीत आणि अगदी खुसखुशीत असा हा स्नॅक्स होतो. तर पार्टीसाठी जर विचार करत असाल नवीन वर्षाच्या तर हा बेत तुम्ही करू शकता. तर त्यासाठी नाही तर मी एक चमचा अख्खे धणे घेतलेले आहेत, इथे मिरे घेतलेत, अख्खेच मिरे घेतलेले आहेत आणि हे मिरे आणि धणे आपल्याला क्रश करून घ्यायचेत. तर बघा अगदीच खलबत्त्यामध्ये मी केले, तर मिक्सरमध्ये काढलेले नाही आहेत. आता यामध्ये ना एक चमचा आहे ना बडीशेप घालायची आहे आणि ही बडीशेपसुद्धा आपल्याला अशीच क्रश करून घ्यायची. तुम्ही मिक्सरमधून सुद्धा काढू शकता. मिक्सरमध्ये केलं ना तर अगदी फाईन पावडर होती, तर आपल्याला याची फाईन पावडर करायची नाही आहे, तर अगदी ओबडधोबड करून घ्यायचं आहे. आता हे ना आपल्याला एका साईडला काढून घ्यायचे आहेत आणि इथं ना हे फ्रोझन स्वीट कॉर्न घेतलेत मी. तर तुम्ही आहे ना आपले रेग्युलर स्वीट कॉर्न असतात ना ते घेतलेत ना तरी चालतात, पण इथं फ्रोझन का घेतलेत मी, तर आपल्याला आहे ना याचे स्नॅक्स करायचे आहे, त्यासाठी मी इथं फ्रोझन घेतलेले आहेत. तर हे सुद्धा पण आपल्याला आहे ना खलबत्त्यामध्ये घालून अगदीच ओबडधोबड असं कुटून घ्यायचं आहे, म्हणजे क्रश करून घ्यायचं आहे थोडक्यात. आता हा बघा क्रश व्यवस्थित असं झालेला आहे. आता हे साईडला ठेवूया आणि इथं ना एक बाउल घेतला, या बाउलमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. इथं एक वाटी ना मी गाजर घेतलेले, तर हे किसून गाजर घेतलेले आणि बारीक किसणी नसतं ना तेच मी किसून घेतलेले. आता इथं एक बाउल आहे ना ढोबळी मिरची घेतलेली आहे मी. आता तुम्ही यामध्ये ना तुमच्या आवडीच्या भाज्यासुद्धा घालू शकता. आता इथं ना अर्धा चमचाला पण जास्त मी आहे ना आलं किसून घेतलेले आणि जो आपण तयार केलेला मसाला होता ना ताजा मसाला तो यामध्ये घालायचा आहे. आता आवडीनुसार तुम्ही आहे ना इथं हिरवी मिरची मी घातलेली आहे, खूप सारी कोथिंबीर घेतलेली आहे, ती सुद्धा बारीक चिरून घेतलेली आहे. आता यामध्ये ना दोन बटाटे घेतलेत मी आणि हे उकडलेले बटाटे आहेत आणि हे आपल्याला छान असे किसून घ्यायचे. तर हाताने सुद्धा मॅश करू शकता, पण आहे ना किसणीनं करून घेतलं ना तर व्यवस्थित असं मिसळलं जातं बघा. आता पुढची स्टेप जी आहे ना ती खूप महत्त्वाची आहे यामध्ये. आता यामध्ये मी घालणार आहे किसून पनीर घालणार आहे. तर तुम्ही पनीरऐवजी आहे ना बघा तुम्हाला कुठल्या भाज्या मिळतील ना त्यासुद्धा तुम्ही घालू शकता, पण पनीर पूर्णपणे ऑप्शनल आहे. आणि पनीर घातलं ना तर एक बघा वेगळा सुगंध येतो याच्यातून आणि अगदी क्रिस्पी आणि खुसखुशीत होतात. आता इथं आहे ना हे दालचिनीची पावडर घेतली आहे मी, इथं मॅगी मसाला घेतला आहे, तर अख्खं पॅकेट मी इथं मॅगी मसाला वापरणार आहे. आता मॅगी मसाला जर नसेल घालायचा तर तुम्ही दुसरा कोणताही मसाला चाट मसाला घालू शकता. आता इथं चवीनुसार मीठ आणि एक चमचा चिली फ्लेक्स घेतला आहे. आता इथं हे घेतलं आहे एक छोटी वाटी आहे ना तांदळाचं पीठ घेतलेलं आहे मी. तर तांदळाच्या पीठाऐवजी तुम्ही आपले पोहे मिक्सरमधून सुद्धा काढून घेऊ शकता. आता हे चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा मी हे दोन रेसिपी करणार आहे याच्या. तर त्यासाठी ना इथं मी यातला एक गोळा असा सेपरेट काढून घेणार आहे. त्या त्याचा आहे ना अगदी मस्त असा खुसखुशीत आपल्याला पुढचा रेसिपी करायची आहे. तर याचे ना आपल्याला मस्त अशी खुसखुशीत कटलेट करायचे आहेत. तर तुम्ही पार्टीसाठी जर विचार करत असाल ना तर अगदी भरपूर भाज्यांचं यामध्ये प्रमाण आहे आणि थंडीमध्ये तुम्हाला माहिती आहे भाज्या भरपूर अशा मिळतात, जरी महाग असल्या तरी मिळतात. आता इथं आहे ना हे चार ब्रेडच्या स्लाइस घेतल्यात आणि त्या मी मिक्सरमधून फिरवून घेतलेल्या आहेत आणि हे ना आपल्याला यामध्येच मिक्स करून घ्यायचे. तर तुम्ही यामध्ये ना मैदासुद्धा बघा घालू शकता, पण मी काय केले ब्रेड ब्रेड क्रम्स आहेत ना ते घातलेले आहेत. आता हे सुद्धा चांगलं असं मिक्स करून घ्यायचंय. आता यामध्ये ना मला थोडंसं अजून लागतंय म्हणून मी थोडंसं अजून घालून घेते, कारण बघा मळत असताना ना आपल्याला थोडाफार अंदाज येत येत जातो की यामध्ये किती मिश्रण लागणार आहे ते. आता इथे ना मी घेतलाय दोन चमचे मैदा आणि याची ना आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे, म्हणजे स्लरी करून घ्यायची. आता इथं मी पाणी घेतले आणि हे पाणी आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे. तर अगदी पातळसर स्लरी करायची नाही आहे, थोडीशी घट्टसर याची स्लरी करून घ्यायची आहे. तर स्लरी आहे ना तुम्ही व्यवस्थित जर केली ना याच्या गुठळ्या यामध्ये राहिल्या नाही पाहिजेत. ते बघा इथं व्यवस्थित अशी स्लरी करून घेतली आहे मी, बघू शकताय तुम्ही. आणि तुम्हाला माझा आहे ना व्हिडिओ कसा वाटतो ना तो मला कमेंट करून प्लीज कळवा. त्यामुळे काय होतं ना थोडंसं मोटिवेशन मिळतं आणि आपण कुठंतरी पदार्थ एखादा तरी चांगला करतोय किंवा कुठं बिघडतोय याचा आपल्याला थोडीफार खात्री होती. तर तुम्हाला जर आवडत असेल तर लाईक करा, नाही आवडला तर डिसलाईक करा. आता मी इथं घेतलेत कटलेट करायला. तर बघा तुम्ही तुम्हाला जो पाहिजे ना तो आकार तुम्ही देऊ शकता. तर इथं मी आहे ना चौकोन करणार आहे, म्हणजे स्क्वेअरमध्ये इथं करणार आहे मी. तर तुम्ही आहे ना सिलेंडर शेपसुद्धा देऊ शकता. तर बघा अगदी सहज असा हा स्क्वेअरमध्ये तयार होतो आणि दिसायला सुद्धा खूप असा आकर्षक दिसतो. आणि पार्टीसाठी आहे ना थोडंसं वेगळं व्हेरिएशन म्हणून तुम्ही हे ट्राय करू शकता. पार्टी नाही म्हटलं तर दुपारचा स्नॅक्स असतो, संध्याकाळचा स्नॅक्स असतो, त्यावेळेसुद्धा मुलांना तुम्ही करून ठेवू शकता. अगदी आरामात होतो आणि दिसायलाच बघू शकता खूपच सुंदर असा दिसतो हा. आता हे ना असे मी सगळे व्यवस्थित एकसारख्या शेपमध्ये बघा करून घेतलेले. आता आपल्याला आहे ना इथं जे आपण मैद्याची स्लरी केली होती ना या स्लरीमध्ये डीप करून घ्यायचं आहे. ते बघा व्यवस्थित असं डीप करून घेतलं ना तर जे आपलं स्टफिंग आहे ना ते तेलामध्ये सुटत नाही आणि अगदी कुरकुरीत असे हे कटलेट तयार होतात. आता इथं ना बघा ब्रेड क्रम्स घेतलेत मी आणि हे ब्रेड क्रम्समध्ये चांगलं आपल्याला घोळवून घ्यायचं आहे.
ते बघा अगदी व्यवस्थित असं हाताने घोळवून घ्यायचं. तर तुम्ही ब्रेड क्रम्सऐवजी आहे ना यामध्ये आपण पोह्याचा आहे ना चुरासुद्धा वापरू शकतो, याने सुद्धा अगदी कुरकुरीत छान होतात. किंवा ज्या तुमच्याकडं काय म्हणता येईल बरं चिवडा, आता जो पोह्याचा चिवडा असतो बघा, पोह्याचा चिवडासुद्धा तुम्ही यामध्ये वापरू शकता. आता हे ना आपल्याला डायरेक्ट तळून नाही घ्यायचे, तर इथे ना मी एक अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवलं होतं आणि नंतर मग मी इथं फ्राय करायला घेतलेत. आता फ्राय करत असताना पण तुम्ही बघू शकताय अजिबात तेलामध्ये सुटत नाहीयेत, कुठेही असं पीस करत नाहीयेत, अगदी व्यवस्थित असे हे कुरकुरीत डीप फ्राय करून घ्यायचेत आपल्याला. आणि थोडासा आहे ना डीप फ्राय करायचा ना वेळ लागतो, का लागतो कारण आपण आहे ना अगदी लो टू मीडियमवर करायचं नाही आहे. लो टू मीडियमवर जर आपण हे डीप फ्राय केलं ना तर ते अगदी तेलकट होतात, तर आपल्याला तेलकट करायचं नाही, कमी तेलकट करायचं आहे. आणि नवीन वर्षाला जर डाएट फॉलो जर करणार असाल ना तर डाएट फॉलोसाठी सुद्धा खूप छान ही रेसिपी आहे. फक्त यामध्ये ना तुम्हाला शॅलो फ्राय करून घ्यावं लागेल. ते बघा अगदी व्यवस्थित असे कुरकुरीत तळून घेतलेले आहेत आणि बघू शकताय तुम्ही अजिबात तेलामध्ये सुटलेले नाहीयेत. दिस बघता क्षणी आहे ना खावेसे वाटतील इतके कुरकुरीत छान होतात. आता हे बघा हे व्यवस्थित असे तळून झालेले आहेत आणि आपण आता हे काढून घेऊया. तर यातलं तेल आहे ना तुम्ही टिश्यू पेपरवर सुद्धा काढू शकता, पण बघा यामध्ये अजिबात तेल राहिलेले नाहीये आणि इथं आहे ना मी इथं असं काढून घेतले. तर तुम्ही आहे ना याचा क्रिस्प बघू शकताय, क्रिस्पी अगदीच कुरकुरीत असे होतात, अजिबात असे मऊ पडत नाहीयेत. तर आतून अगदी मऊसूद आणि बाहेरून अगदी कुरकुरीत असे होतात हे कटलेट. तर तुम्ही शेजवान चटणी किंवा टोमॅटो केचप बरोबर सुद्धा खाऊ शकता. नाहीच जमलं तर मेयोनीज कुठे गेलेले नाहीये, तर मेयोनीज सोबत सुद्धा खाऊ शकता. तर एकदा ना या पद्धतीने नक्की ट्राय करा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. आता जी आपली पुढची रेसिपी आहे ना तरी पुढं आपण ठेवलं होतं साईडला ते घ्यायचंय. आता यामध्ये आपल्याला घालायचंय तांदळाचं पीठ आणि तांदळाचं पीठाचं प्रमाण जर म्हणाल ना तिथं एक वाटी तांदळाचं पीठ घेतलंय, यामध्ये ना एक वाटी पाणी घालून घेतलेले आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. तर मिक्स करत असताना बघा तुम कळत असेल दिसेल तुम्हाला व्हिडिओमध्ये की बघा मी अगदीच पातळसर नाही केलेलं, थोडंसं घट्टसर ठेवलेले. तर एकदा याची कन्सिस्टन्सी बघून घ्या तुम्ही, नाहीतर अगदीच पातळ जर केलं ना तर मग ते फिसकटतं. आता इथं घेतला आहे मी खायचा सोडा. खायचा सोडा जर नसेल तर बेकिंग सोडासुद्धा घालू शकता किंवा नाहीच जमलं तर इनो घालू शकता. तर याचे ना आपल्याला मस्त असे छोटे छोटे ना पॅनकेक करून घ्यायचे, चीज पॅनकेक. तर हे बघा इथं मी आहे ना हा पॅन ठेवला आहे गरम करायला आणि यामध्ये ना आपल्याला हे छोटे छोटे असे पॅनकेक्स घालून घ्यायचे. तर मुलांच्या डब्यासाठी जर म्हणाल ना तर खूप उत्तम आहे हे पॅनकेक, अगदी पोटभरीचा पदार्थ आहे. शिवाय यामध्ये ना तुम्ही बघितलं आपण भरपूर भाज्या घातलेल्या आहेत आणि याला आहे ना एका साईडने व्यवस्थित असं खमंग खरपूस आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि मग असं हे व्यवस्थित उलटं करून घ्यायचं आहे. आता हे बघा खालची साईडसुद्धा व्यवस्थित अशी भाजण्यासाठी भाजून घ्यायची आहे. आता इथं घेतली मी ही चीज स्लाइस, तर ही चीज स्लाइस मी घेतली आहे गाईच्या दुधाची, म्हणजे तुमच्याकडे जी अवेलेबल असेल ना ती तुम्ही घेऊ शकता. तुम्ही आहे ना यावर आहे ना मोझरेला चीज आहे ना ते सुद्धा ठेवू शकता, घालू शकता. याने सुद्धा खूप छान असे मस्ती होत मस्त होतात हे पॅनकेक. आता हे पॅनकेक आहेत ना यातले जे चीज आपण घातलं आहे ना वर वरतून, तर हे चीज आहे ना व्यवस्थित असं मेल्ट झालं पाहिजे. तर थोडासं बघा बघा इथं व्यवस्थित असं मेल्ट करून घेतलेले. आता इथं ना हे घातले चिली फ्लेक्स, थोडेसे घातलेले चिली फ्लेक्स. आणि जर तुमच्याकडे चिली फ्लेक्स नसेल तर तुम्ही आहे ना ऑरेगानो आहे ना तो सुद्धा घालू शकता. यावर थोडीशी काळी मिरी पूड घातलेली आहे आणि हे व्यवस्थित आपल्याला मोल्ड करून घ्यायचं आहे एका साईडला. जशी आपण चपाती मोल्ड करून घेतो ना तशी आपल्याला हे व्यवस्थित असं मोल्ड करून घ्यायचं आहे. ते बघा व्यवस्थित असं खमंग खरपूस भाजून घेतलंय. आता इथं हे काढून घेतलंय मी आणि हे मी सर्व करणार आहे चिली सॉस बरोबर. चिली सॉस बरोबर आहे ना अप्रतिम असं हे लागतं. तर एकदा ना या पद्धतीने ना तुम्ही नक्की ट्राय करा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आणि चॅनलला जर अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते दाबायला नक्कीच विसरू नका. तुम्हाला माझ्या आहे ना कोणत्या कोणत्या रेसिपी आवडतात आणि मी त्या कशा केल्या पाहिजेत, तुमच्याकडे कोणत्या रेसिपी असतील ना त्यासुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि मी आहे ना जास्तीत जास्त ना आमच्या गावाकडच्या रेसिपी टाकत असते, कारण गावाकडे कशा साध्या सुध्याच पद्धतीनं रेसिपी केलेल्या असतात आणि मुलांना त्या आवडतात बघा. आता गावाकडची मुलं म्हटलं ना तर त्यांना ना थोडंसं पिझ्झा बर्गर असं थोडंसं वेगळं आवडत असतं, मग त्या पद्धतीचं आहे ना मी करायचा प्रयत्न करत असते. तर तुम्हाला आहे ना रेसिपी कशा वाटतात कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अजूनपर्यंत चॅनलला लाईक केलं नसेल तर लाईक प्लीज.